आज पोळा सण असल्याने येवला शहरातील शनी पटांगण भागामध्ये पोळ्याचा बाजार भरला असून यावेळी बैलांना सजवण्याचे विविध साहित्य बाजारात दाखल झाले आहे. मात्र यावेळी शनी पटांगण भागात मोठे खड्डे पडले असून अक्षरशः खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने यंदा खड्ड्यात पोळ्याचा बाजार भरल्याचे चित्र येवल्यात दिसत आहे. अक्षरशः बळीराजाला या खड्ड्यांमधील चिखल तुडवत बाजार करण्याची वेळ असल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रशासनाविरोधात संताप दिसून येत आहे.
बैलपोळा आहे. बैलपोळ्याच्या निमित्तानं शेतकरी बाजार करताय. महागाई भरपूर वाढली. ते दुकानदार कोण काय बोलतंय तर कोण काय बोलतंय. रस्ता नाही सुविधा. तिकडे नगरपालिकेनं थोडं लक्ष दिलं पाहिजे. गुडघे एवढे खड्डे झाले तर शेतकऱ्यांनी यावा. शेतकऱ्याचे कुठं बी गेला तर शेतकऱ्याच्या अवकाळाचे. त्याच्यावर थोडं नगर प्रशासनानं थोडं लक्ष द्यावं आणि पाहावं, थोडं लक्ष द्यावं शेतकऱ्याला.
आज 12 महिने सण पोळा असून शेतकऱ्याची इतकी दुरावस्था. तिथे बाजार भरलाय, दुकानदाराचे हाल, शेतकऱ्याचे हाल. नगरपालिकेनं लवकर लवकर लक्ष देऊन हे रस्त्याचं काम करावं अशी विनंती. एवढे खड्डे झाले हे बुजले पाहिजे. किती हाल झाले शेतकऱ्याचे आज. गरीब वर्ग सगळा शेतकरी दिवस वर्ष वर्षभर राब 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 राबतो, त्याला इथे यायला एवढी अडचणी. एक तर पाऊस चालू, इथे यायला जागा नाही, यायला जागा नाही. नगरपालिकेनं हे लवकर प्रशासन हे घेऊन हे काम केलं पाहिजे अशी विनंती. कधी करताना अक्षरशः शेतकऱ्यांची इतकी हाल होत आहे की एवढ्या पाण्या पावसात एवढ्या खड्ड्यात त्यांना उभं राहावं लागतंय. खूप हाल होत आहे लोकांचे बाजारामध्ये.
येवला तालुक्यामध्ये दरवर्षीप्रमाणे साजरी करणारा बैल पोळ्यानिमित्ताने जो बाजार भरतो त्या बाजारामध्ये गर्दीसुद्धा अजून झाली नाही. उद्याचा पोळा आहे, अजूनसुद्धा गर्दी काही नाही आहे. मालाच्या निमित्ताने मालाचे एवढे भाव वाढलेले आहे, तर 15-20% वाढ असल्यामुळं मालाला गिरेकसुद्धा नाही आहे. माल जसला तसा आमच्या अंगावर पडलेला आहे. सध्याला गिरेकाचे पाणी पाऊस असून सुद्धा लोकांकडं पैसा पाणी येऊन सुद्धा लोकांकडं अजून येण्याची काही हे नाही वाटत. गिरेक सध्या एवढे काही खास वाटत नाही आणि लोकांकडं बैल कमी असल्यामुळे लोक थोडं फारच कमी ट्रॅक्टरसाठी काही गुलाल वगैरे नेत्या किंवा हिंगोचा डबा नेत्या, बस तेवढं पुरतं तेवढं करून घेते. आता यंदाप्रमाणे जे बैलपोळ्याचे भाव वगैरे ते खूप वाढले झालेले. आता असं वाटतं का पुढच्या वर्षीपासून जरा मालाला कमी करून टाकावं. आता सांगितलं गेलं तर उद्याचा पोळा आला जवळजवळ, पण गिरेक काहीच नाही अजूनपर्यंत, गर्दीचा पत्ता.